गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपली तिसरी संकल्पना आहे अटलांटिक सनद. तर बघा, जगात दोन महायुद्ध झालेत, एक पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध. पहिल्या महायुद्धाचा कालखंड आपणास माहितीच असेल, 1914 ते 1919, आणि दुसरं महायुद्ध सुरू झालं ते 1939 ते 1945, आणि जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर अणुबॉम्ब टाकले आणि दुसऱ्या महायुद्धाचा शेवट झाला. परंतु पहिल्या महायुद्धाचा विचार करता यात इंग्लंड गटाचा काय झाला होता, विजय झाला होता आणि जर्मनीच्या गटाचा पराभव झाला होता. तर मित्रांनो, आता आपण ही जी अटलांटिक सनद अभ्यासणार आहोत ही पण दुसऱ्या महायुद्धात ज्या काही समस्या निर्माण झाल्या आणि या समस्यांवर काय करायला पाहिजेत, विचारमंथन करायला पाहिजेत. म्हणून ब्रिटिश पंतप्रधान विन्स्टन चर्चिल आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट यांनी अटलांटिक महासागरातील एका युद्धनौकेवर 14 ऑगस्ट 1941 रोजी भेट घेतली आणि त्यात त्यांनी युद्धाची उद्दिष्टे जाहीर केली आणि ती उद्दिष्टे अटलांटिक सनद या नावाने ओळखली जाते. मग का यांची भेट झाली असेल तर बघा, पहिलं महायुद्ध झालं आणि कुठल्याही युद्धाने कुठल्याही देशाला कधीच फायदा होत नसतो. जरी एखादं राष्ट्र विजयी झालं परंतु त्याचं प्रचंड नुकसान हे झालेलं असतं. विजय हा नाममात्र किंवा विजयापुरता शिल्लक असतो, परंतु नुकसान हे झालेलं असतं. याचा अनुभव पहिल्या महायुद्धात जेत्या राष्ट्रांनाही झाला होता आणि पराभूत राष्ट्रांनाही झालेला होता, परंतु तरीही दुसरं महायुद्ध झालं. मग दुसऱ्या महायुद्धाची काय कारणं, कुठल्या कारणांमुळे दुसरं महायुद्ध झालं? तर मित्रांनो बघा, तुम्ही G3 हा जो तुमचा पेपर आहे 20व्या शतकातील जगाचा इतिहास, त्यामध्ये तुम्ही पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध याचा सविस्तर अभ्यास करणार आहात. त्यावेळेस तुम्हाला या दोन युद्धांची पार्श्वभूमी समजेलच. म्हणून अटलांटिक सनद आता मी तुम्हाला स्पष्ट करून सांगतोच आहे, परंतु लक्षात ठेवा की ही अटलांटिक सनद तुम्हाला G3चा अभ्यास करतानाही अभ्यासायचे आहेत आणि तिथे तुम्हाला ती अजून सविस्तर स्पष्ट होईल.
कारण की दोन महायुद्धांच्या ज्या घडामोडी घडल्या त्याचे सगळे पडसाद या अटलांटिक सनदेत दिसून येतात. तर मग बघा, या अटलांटिक सनदेमध्ये काही कलम आहेत आणि ते कलम पुढीलप्रमाणे. मग कलम 1, पहिल्या कलमात अमेरिका व ब्रिटन या देशांचा कोणत्याही प्रकारे प्रादेशिक, राजकीय व अन्य प्रकारचा विस्तार होणार नाहीत अशी स्पष्टता देण्यात आली. काय स्पष्टता आहेत? अमेरिका आणि ब्रिटन या देशांचा कोणत्याही प्रकारचा प्रादेशिक, राजकीय व अन्य प्रकारचा विस्तार होणार नाही. मग याचं काय कारण? तर बघा, पहिलं महायुद्ध झालं, अमेरिका आणि ब्रिटनच्या गटाचा काय झाला होता? विजय झाला होता. परंतु या गटाचा विजय झाल्यानंतर अमेरिका आणि ब्रिटन यांनी पराभूत राष्ट्रांकडनं प्रचंड प्रमाणात काय केली होती? खंडणी वसूल केली होती किंवा पराभूत राष्ट्रांचा भूभाग बळकावला होता. आणि कुठल्या महायुद्धात? पहिल्या महायुद्धात अमेरिका आणि ब्रिटनने हे कृत्य केलेलं होतं. त्याचाच परिणाम म्हणून दुसरं महायुद्ध झालं आणि आता दुसऱ्या महायुद्धातही अमेरिका आणि ब्रिटन या गटाचा विजय निश्चित होता, कारण की अमेरिका हा 1942ला युद्धात हे कलम जाहीर करून उतरणार होता आणि अमेरिका युद्धात उतरला की ब्रिटनच्या गटाचा विजय होणार हे निश्चित होतं आणि घडलंही तसंच. म्हणून दुसरं महायुद्ध समाप्तीनंतर जरी अमेरिका आणि ब्रिटन, फ्रान्स या गटाचा विजय झाला तरी कुठल्याही प्रकारचा प्रादेशिक विस्तार हे दोन देश आता करणार नव्हते, अशी स्पष्टता या अटलांटिक सनदेत देण्यात आली. सनद म्हणजे काय, ज्याला आपण कायदा पण म्हणतो आणि नियमावली म्हणतो. पहिले हे समजून घ्या. अटलांटिक सनद, अटलांटिक महासागरामध्ये एक करार झाला, बरोबर, संधीला करार म्हणतो आणि त्यातली जी कलम आहेत ती पुढीलप्रमाणे आहेत, म्हणजे कायद्याचं स्वरूप आपण याला म्हणू शकतो. 2, जगातील सर्व लोकांना स्वनिर्णयाचा व स्वराज्याचा हक्क आहे. बघा, पहिलं महायुद्धचं एक कारण होतं आणि ते कारण म्हणजे वसाहती मिळवणे. कारण इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी या राष्ट्रांमध्ये काय घडून आली होती? औद्योगिक क्रांती घडून आली होती आणि औद्योगिक क्रांती घडून आल्यामुळे प्रचंड उत्पादन या राष्ट्रांनी केलं आणि या उत्पादना वाढल्यामुळे या उत्पादनाला हमी एखादी काय असावीत? बाजारपेठ असावीत. वाढलेलं उत्पादन विकण्यासाठी हमी बाजारपेठ असावी. म्हणून आफ्रिका खंड, दक्षिण आफ्रिका खंड किंवा गरीब राष्ट्र आपल्या वर्चस्वाखाली आणायचे आणि एक हक्काची बाजारपेठ म्हणून तिचा वापर करायचा, हे तत्त्व सुरुवातीच्या काळात उदयास आलं. म्हणून युरोपियन राष्ट्रांनी बऱ्याच गरीब राष्ट्रांवर काय केलं? आपलं वर्चस्व निर्माण केलं आणि त्या गरीब राष्ट्राचं जे स्वातंत्र्य होतं, त्या लोकांना जो स्वयंनिर्णयाचा अधिकार होता तो कुठेतरी हिरावून गेला होता. त्याचाच परिणाम म्हणजे हे दोन महायुद्ध होते आणि या वसाहती मिळवणे आणि आपला हक्क प्रस्थापित करणे या स्पर्धेमध्ये युरोपियन राष्ट्रांमध्ये काय निर्माण झाला? तेढ निर्माण झाला. आणि या तेढ निर्माण होण्याचं कारण पहिलं महायुद्ध होतं. त्यानंतर कलम 3, युद्धोत्तर काळात स्थानिक लोकांच्या संमतीखेरीज प्रादेशिक फेरबदल होता कामा नयेत. सर्व लोकांनी आपल्या पसंतीची राज्यव्यवस्था मिळाली पाहिजे. सर्व लोकांना आपल्या पसंतीची राज्यव्यवस्था मिळाली पाहिजे आणि ज्यांची राज्य व सार्वभौम अधिकार बळजबरीने नष्ट करण्यात आले असतील तर ते त्यांना परत मिळतील, असेही या सनदेत नमूद करण्यात आले. बघा, ज्यू आणि अरब संघर्ष तुम्हाला माहिती असेल. पहिलं महायुद्ध, बाल्फोरचा जाहीरनामा तुम्हाला पुढील प्रकरणामध्ये ते अधिक स्पष्ट होईलच. जर एखाद्या विद्यार्थ्याने ते जर वाचलेलं असेल, अभ्यासलेलं असेल तर त्याला ते समजण्यास सोपं जाईल की एखाद्या प्रदेशावर बळजबरी शस्त्रांचा धाक दाखवून आपलं राज्य प्रस्थापित करणे अशा प्रकारच्या गोष्टी आता होणार नाहीत. कारण की बघा, भारताचंही उदाहरण तुम्ही देऊ शकतात. भारत काय होता? पारतंत्र्यात. भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं आणि ब्रिटिश म्हणतील तो कायदा आणि तो नियम, ब्रिटिश सांगतील तसं भारतीय लोकांना काय करावं लागत होतं? वागावं लागत होतं. आपलाच देश असून आपल्याला कुठल्याही प्रकारचा अधिकार नव्हता. म्हणून दुसरं महायुद्ध समाप्तीनंतर लोकांच्या संमतीखेरीज फेरबदल होणार नाहीत, तसेच आपल्याच पसंतीची राज्यव्यवस्था मिळेल. मग ते लोकशाही असेल किंवा साम्यवादी असेल, कुठली शासन व्यवस्था स्वीकारायची हा अधिकार तेथील लोकांना राहील असं स्पष्ट करण्यात आलं. कलम नंबर 4 आहेत, जगातील सर्व राष्ट्रांना व्यापार क्षेत्रात समान संधी व आंतरराष्ट्रीय सहकार्य मिळेल. बघा, पहिल्या महायुद्धाचं अजून कारण वाढलेला व्यापार आणि हमी बाजारपेठ, वसाहतवाद या गोष्टींमुळे पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध घडून आलं, बरोबर की नाही? म्हणून जगात व्यापार करताना सर्व क्षेत्रात सगळ्या राष्ट्रांना काय असेल? समान संधी असेल. कोणीच म्हणणार नाहीत की अशा अशा ठराविक प्रदेशात आम्हीच व्यापार करू, तिथे आमचीच मक्तेदारी असेल, असं चालणार नाहीत. आणि हा व्यापार करत असताना सर्व राष्ट्र एकमेकांना काय करणार होते? सहकार्य करणार होते.
असंही स्पष्ट करण्यात आलं. त्यानंतर कलम नंबर आहेत 5, जगभरातील श्रमिकांच्या राहणीमानात सुधारणा, आर्थिक समतोल व सामाजिक स्थिरता या गोष्टी साध्य करण्यावर भर देण्यात येईल. मग बघा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे औद्योगिक क्रांती सर्वप्रथम कुठे घडून आली? युरोप खंडामध्ये, अमेरिका, फ्रान्स, जर्मनी, इटली या देशांमध्ये नाही का उद्योगधंदे प्रस्थापित झाले आणि उत्पादन वाढलं, वाढलेले उत्पादन वसाहतींमध्ये विकलं. परंतु जे औद्योगिकरण घडून आलं म्हणजे कारखाना उभा राहिला, त्या कारखान्यामध्ये काम करण्यासाठी कोणाची गरज असते? मजुरांची गरज असते. मग या मजुरांना त्यांच्या कामाचा योग्य मोबदला जर मिळाला तर त्यांची आर्थिक परिस्थिती काय होईल? चांगली होईल. परंतु या युरोपियन राष्ट्रांच्या वसाहती बऱ्याच ठिकाणी असल्यामुळे तेथील गरीब जनतेला बळजबरीने हे काय करायचे, कारखान्यांमध्ये घेऊन कारखान्यांमध्ये बळजबरीने काम करण्यास भाग पाडणे. परंतु हे करत असताना साहजिकच त्या कामगाराचं राहणीमान कधीच सुधरत नसणार आणि आर्थिक समतोल त्याचा विषयच नव्हता. आर्थिकतेमध्ये जास्त काम करून घ्यायचं आणि मोबदला मात्र कमी द्यायचा. मग हे तत्त्व आता काय होणार होतं? नष्ट. जो कोणी जगभरात श्रमिक आहेत त्याच्या राहणीमानात सुधारणा घडवून आणणे, त्याला आर्थिक समतोल, त्याच्या कामाचा योग्य मोबदला दिला जावा आणि त्याच्यामुळे त्याच्या जीवनात सामाजिक स्थिरता निर्माण होईल, हे साध्य करण्यावर आता भर देण्यात आला होता. त्यानंतर कलम नंबर 6 आहे, सर्व राष्ट्रांना आपल्या सीमेत संपूर्ण सुरक्षितता लाभेल. मग सर्व राष्ट्रांना आपल्या सीमेत संपूर्ण सुरक्षितता लाभेल असं का म्हणण्याची वेळ आली? तर बघा, ही जी बलाढ्य राष्ट्र होती ही गरीब राष्ट्रावर काय करायची, आपल्या शेजारच्या गरीब राष्ट्रावर वर्चस्व निर्माण करायची. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर अरब राष्ट्र बघा, तिथे फ्रान्स, इंग्लंड ही जी श्रीमंत राष्ट्र होती यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलेलं दिसून येतं. आणि हे वर्चस्व निर्माण झाल्यामुळे अरब राष्ट्रांमध्ये एक प्रकारची असुरक्षितता निर्माण झाली होती, म्हणून नंतर ते संघटित होऊ लागले. आणि या संघटितपणाचंच एक कारण म्हणजे की अरब आणि इस्रायल यांच्यामध्ये पण काय होऊ लागला संघर्ष. तोही आपल्याला अभ्यासायचा आहे, त्याचेही अजून अनेक कारणे आहेत, परंतु लक्षात असू द्या. हे तत्व आपण त्यावेळेस अधिक स्पष्ट करून मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर घ्या कलम नंबर 7, सर्व राष्ट्रातील सर्व लोक भीती व दारिद्र्य यातून मुक्त होतील. भीती व दारिद्र्य का? तर जसं पहिलं महायुद्ध झालं, त्यानंतर दुसरं महायुद्ध, साहजिकच लोकांच्या मनामध्ये काय निर्माण झाली? भीती निर्माण झाली. भीती कुठल्या प्रकारची? तर जीविताची. आणि युद्ध झाल्यानंतर साहजिकच सर्व नष्ट झालेलं असतं, शेती नष्ट झालेली असते, कारखानदारी नष्ट झालेली असते, बेकारीची अवस्था निर्माण होते आणि त्यामुळे दारिद्र्यात वाढ होते. मग अशा भीतीतून लोकांना काय केलं जाईल? बाहेर काढलं जाईल, त्यांना सुरक्षितता देण्यात येईल. त्यानंतर आहेत कलम नंबर 8. सर्व सागरांवर मुक्त संचार करण्यात सर्वांनाच अधिकार मिळेल. अशा प्रकारे शांततामय वातावरण निर्माण व्हावे अशी आशा व्यक्त करून त्यासाठी सर्व राष्ट्रांनी पाशवी शक्तींच्या मार्गाचा त्याग करावयास पाहिजेत असे आव्हान या अटलांटिक सनदेमार्फत देण्यात आलं. सर्व सागर, कारण की बघा आता आपण 20व्या शतकात होतो आणि प्रचंड वैज्ञानिक शोध, दळणवळणाची साधने वाढलेली होती, व्यापार वाढलेला होता आणि व्यापार जर वाढला तर साहजिकच स्पर्धा पण निर्माण होते. म्हणून कुठल्याही प्रकारची स्पर्धा निर्माण होऊ नये, सर्व राष्ट्रांमध्ये समन्वय साधला जावा. माझं तुझं करण्यापेक्षा आपण सर्वांनीच एक येऊन सहमतीने व्यापार केला पाहिजे. आणि हा व्यापार करायचा असेल तर साहजिकच प्रत्येक देशाला सागरी किनारा लाभलेला असतोच. मग व्यापार करायचा म्हणजे सागरी प्रवास आला, म्हणून मुक्त संचार, सागरावर मुक्त संचार करण्यास सर्वांना काय असेल, नियमात राहून अधिकार असेल असं स्पष्ट करण्यात आलं. आणि जगात शांततामय वातावरण, जगात शांतता निर्माण व्हावी यावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. आणि पाशवी शक्तींचा काय करायचा होता त्याग, म्हणजे पुन्हा असे युद्ध प्रसंग उद्भवणार नाहीत याचीही काळजी सर्वांनी काय करायची आहेत, घ्यायची आहे, असं या अटलांटिक सनदेमध्ये सांगण्यात आलं.